चला मुलांनो, आज आपण या शैक्षणिक साहित्याची ओळख करून घेऊया. हं? तर साहित्य क्रमांक आहे तीस आणि अक्षर ओळखा चित्र जोडा. तर आपल्याला अक्षर बघायचे आहेत आणि त्यानंतर चित्रांची जोडी त्या अक्षराला लावायची आहे. काय शरण्या, बरोबर आहे ना? हं. तर मग बघा, आता इथं पहिलं अक्षर आहे क, आहे की नाही?
क.
आता मी तुम्हाला आधी एक उदाहरण समजावून सांगते, मग त्यानंतर तुम्ही जोड्या लावायच्यात. हां, अक्षरावरून चित्र जोडायचं आहे.
बर.
मग आता बघा, इथं कच आहे की नाही? कमळ आहे, है की नाही? क कमळ, बरोबर.
कमळ.
आता बघा बरं, तुम्हाला क ची कोणती कोणती इथं चित्र सापडत आहेत?
कणीस.
कणीस, ठीक आहे. हां, तू सांग बाळा. क, कचच पाहिजे.
गुलाब. क.
क बघ, बघा. हां,
केळी.
क लाव तिथं.
केळी.
हां, ठीक आहे. मग आता बघा, हे अक्षर कोणतं आहे?
ख. ख.
ख. मग आता आपल्याला खचं चित्र इथं दिसतंय का बघा बरं. ख आवाज येणार शब्द किंवा चित्र शोधा बघू.
हो. खि खिळा.
ख लाव.
खिळा.
हां, तुझं कोणतं आहे?
ख खिळा. खरं खरं
ख खारुत आहे. आता आणखीन एक राहिले चित्र, बघा, शोधा बरं. शोध बरं बाळा, कुठं दिसतंय का तुला? बघ.
खडू.
खडू, बरोबर. त्यानंतर आता कोणतं अक्षर आहे?
ग.
ग. मग आता गचं चित्र असणारं शोधायचं.
गुलाब. घड्याळ.
हळूहळू हळूहळू जाऊया, थांबा.
घड्याळ.
घ कसं येईल बाळा? ग पाहिजे आपल्याला. ग गुलाब. हां, त्यानंतर ग गरुड.
ग गरुड. गरुड. ग.
हां, ग शोधा, बघा ना इथं
घ. मॅडम ते गाजर.
कोणतं?
गाजर.
हां, गाजर, बरोबर आहे.
मॅडम ग घ घरटे.
हम्म. घ घरटे, बरोबर.
घरटे. घ घड्याळ.
घड्याळ. हां, घ घर.
घड्याळ.
हां, चला, हे अक्षर कोणतं आहे? च.
च.
मग आता च चं चित्र शोधा.
च. चिमणी.
मॅडम चिक्कू.
च चिमणी.
च चिक्कू, बरोबर.
च चिमणी.
च चिमणी, बरोबर. आणखीन कार्तिक, तू शोध, बघ बघ कुठं दिसत.
च च चमचा.
च चमचा, बरोबर.
चमचा.
आता त्यानंतर अक्षर आहे छ.
छ.
आता छ चं चित्र शोधा, बघा कुठं दिसते छत्री.
छ. छत्री. छ छत्री.
हं, लाव.
मॅडम छडी.
छ छत्री. हां, छ छडी.
छ छडी. छडी.
हां, आणखीन
छ छ छ.
बघा बघा कुठं दिसतंय का?
छप्पन्न.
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 छ छप्पन्न, बरोबर.
छप्पन्न.
बर, आता पुढचं अक्षर आहे ज.
ज. ज.
ज बघा, ज जहाज, बरोबर.
ज जहाज. ज
ज पाहिजे, ज.
ज.
बघा की ह्याच्यात
ज ज ज जांभळे.
बघा. ज जांभूळ, बरोबर.
ज जांभूळ.
हां, हं. आणखीन
ज जग मॅडम.
ज जग, हां बरोबर.
ज
आता झ, झचं शोधा.
झ झ झ झ झोपाळा.
झोपाळा, झ. हां, आण आणखीन शोधा. बघा
झ
बघा की झ झोपडी.
झोपडी.
हां, आणखीन आहे की तिथं बघा की
आणखीन
काय आहे ते? झ झरा.
झ झरा.
हां, आता ट अक्षराचं शोधा.
ट ट ट ट ट टमॅटो.
टोमॅटो, छान.
टप.
टपाल. नाही, हे ड आहे.
ड
ट टरबूज.
ट टरबूज.
बर. अशा प्रकारे आपल्याला अक्षरावरून चित्र ओळखता आली आणि शब्दांची ओळख झाली. आले लक्षात तुमच्या सगळ्यांच्या?
हो.